Audio Jungle. Audio Jungle.
भिवंडी तालुक्यातील एकशे एकवीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठीच्या आरक्षणाची सोडत मंगळवारी कामतघर येथील फराळ माता मंगल कार्यालय या ठिकाणी उपविभागीय अधिकारी अमित सानप यांच्या प्रमुख उपस्थितीत तहसीलदार अभिजित खोले यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. तालुक्यातील चाळीस ग्रामपंचायती या अनुसूचित क्षेत्रात समाविष्ट असल्याने उर्वरित एक्क्याऐंशी ग्रामपंचायतींपैकी सहा अनुसूचित जाती, आठ अनुसूचित जमाती, बावीस नागरिकांचा मागास प्रवर्ग तर उर्वरित पंचेचाळीस या सर्वसाधारण यांच्यासाठी राखीव असून यामध्ये चाळीस सरपंच पद ही महिलांसाठी राखीव असून अनुसूचित क्षेत्रातील चाळीस पैकी वीस सरपंच पदे ही सुद्धा महिलांसाठी राखीव असणार आहेत. ही सरपंच आरक्षण सोडत पार पाडण्यासाठी नायब तहसीलदार विशाल इंदुलकर, किरण केदार, अतुल नाईक, संतोष आगिवले, शैलेश भोसने, निवडणूक विभागाचे मेजर पवार यांनी विशेष मेहनत घेतली. तर या सोडत प्रकरणी उत्सुकता ताणलेली असताना असंख्य गावातील इच्छुक उमेदवारांनी हजेरी लावली होती.
आज भिवंडी तालुक्याच्या संपूर्ण भिवंडी तालुक्याच्या आरक्षणची सोडत निघाली. त्याच्यामध्ये आरक्षण प्रक्रियेमध्ये थोडीशी त्यांची थोडीशी गडबड झाली होती, परंतु आम्ही त्यांना निदर्शन आणून दिला. तर नऊ जर तुम्ही लेडीज टाकत असाल स्त्रिया आणि त्या पुन्हा जर आरक्षणमध्ये घेत असाल तर ते चुकीचं आहे. तरी ती चूक दुरुस्त करून पुन्हा आरक्षण पडला आणि माझ्या गावाला जनरल सरपंचाचा मान मिळेल याच्यात आम्हाला मोठी खुशी आहे.
Bureau report Bhiwandi, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.